नमस्कार मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्य सोळा मार्च वीसशे पंचवीस ते बावीस मार्च वीसशे पंचवीस या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदात ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. पंधरा मार्चला आलिया भट यांचा वाढदिवस होता, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: कोथिंबीर खाण्याचे फायदे. केसांच्या मजबूतीस आणि वाढीला चालना देते. कोथिंबीर पोटाच्या समस्यांसाठी फायदेशीर आहे. अपचन, आम्लपित्त, अल्सर, मूळव्याध हे विकार होत नाहीत. शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघते. हाडांचे आरोग्य सुधारते. वार्षिक राशी भविष्यावर मी मेष ते मीन राशीचे प्रत्येक राशीचा एक एक व्हिडिओ तयार केलेला आहे, तर तो तुम्ही अवश्य बघावा. जन्मराशीप्रमाणे हा व्हिडिओ तयार केलेला आहे, तर तुम्हाला मार्गदर्शन म्हणून अतिशय कामाचा आहे, उपयुक्त आहे. चला तर आता आपण सोळा मार्च वीसशे पंचवीस ते बावीस मार्च वीसशे पंचवीस चे मेष ते मीन राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. त्याआधी आपण साप्ताहिक राशी भविष्याची गणना म्हणजे नेमके काय ते बघूया. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. तर आपण सुरुवात करूया सर्वप्रथम मेष राशीपासून. मेष राशी या बाबत माहिती मी या स्लाइडवर जे दिसते ते तुम्ही पॉज करून रेकॉर्ड सेव्ह करून घेऊ शकता. तुम्हाला जे डिटेल्स हवे आहेत ते हे समोर लिहिलेले आहे ते आपण सुरुवात करूया या राशी भविष्याचे. मेषचे राशीफळ काय आहे पुढच्या आठवड्यात. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. लहान व्यावसायिकांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्ही तुमचे कामाचे क्षेत्र बदलण्याचा विचार करू शकता. सर्व काही तुमच्या नियंत्रणात राहणार आहे. बुद्धिमान लोकांना तुमच्याशी मैत्री करायला आवडेल. तुमची सामाजिक प्रतिमा सुधारेल. मुलांच्या अभ्यासातील अडथळे दूर होतील. कामाच्या ठिकाणी येणारे अडथळे दूर होतील. कौटुंबिक जीवन शांतीपूर्ण राहील. रविवार आणि मंगळवार आनंददायी राहणार आहे. वृषभ रास, वृषभ ही रास चंद्राची आहे. व्यवसायात गुंतलेल्या लोकांना कठोर परिश्रम करावे लागतील. वैवाहिक जीवन खूप चांगले राहील. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी महागड्या भेटवस्तू खरेदी करू शकता. नोकरीत तुम्हाला सहज काम मिळेल. तुम्हाला बोनस देखील मिळू शकतो. तुम्हाला फोनवर चांगली बातमी मिळेल. तुमची घराची दुरुस्ती इत्यादी करण्याचा विचार करू शकता. पर्यटनासाठी हा आठवडा खूप शुभ आहे. कुटुंबातील सदस्य तुमची चांगली काळजी घेतील. कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा मिळाल्याने तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्ही कोणताही शुभ कार्यक्रम आयोजित करू शकता. तिसरी रास मिथुन.
तुम्ही घेतलेले निर्णय भविष्यात खूप फायदेशीर ठरतील. तुमचे मनोबल उंच राहील. तुमच्या गंभीर वागण्याचे कौतुक केले जाईल. मध्यमांशी संबंधित लोकांची ओळख वाढेल. तुमच्या मुलांच्या पाठिंब्याने तुम्ही व्यवसायात चांगली कामगिरी कराल. बऱ्याच काळापासून असलेली आरोग्य समस्या दूर होईल. या आठवड्यात तुम्हाला भरवलेली वस्तू परत मिळू शकते. तुम्ही लोकांमध्ये खूप लोकप्रिय व्हाल. आठवड्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. शुक्रवार आणि शनिवार हे खूप शुभ दिवस असतील. पुढील राशी कर्क. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला भेटवस्तू मिळू शकते. प्रियकराच्या भेटीत उत्साह राहील. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. तुम्हाला मुलाखती इत्यादींमध्ये यश मिळू शकते. महत्त्वाच्या परिषदांमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. तुमच्या गुणांचे कौतुक होईल. तुम्हाला धर्म आणि अध्यमात अध्यात्मात विशेष रस असेल. मित्रांच्या लग्नाबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. तुम्ही उच्च ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. जर तुम्ही परदेशात स्थायिक होण्याचा विचार करत असाल तर आठवडा अनुकूल राहील. तुम्ही मौज मजेचा आनंद घ्याल. पुढील राशी सिंह. या आठवड्यात तुम्ही संधीचा फायदा घ्याल. कामातील समस्या सोडवल्या जातील. स्पर्धा असूनही तुमची चांगली कामगिरी करू शकाल. तुम्ही नवीन कौशल्य शिकू शकता. एखाद्या महत्त्वाच्या प्रवासाला जाण्याची योजना आखली जाईल. अविवाहित लोकांसाठी आठवडा खूप चांगला आहे. वैवाहिक संबंधामध्ये प्रेम वाढेल. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही आर्थिकदृष्ट्या खूप मजबूत व्हाल. मंगळवारी तुम्ही कुठेतरी बाहेर जाऊ शकता. बुधवार देखील खूप शुभ दिवस असेल. पुढील राशी कन्या. आठवड्याची सुरुवात चांगली होईल. कुटुंबात काही शुभ कार्यक्रम होऊ शकतो. मैत्री प्रेमाच्या नात्यात बदलू शकते. तुमच्या मुलाच्या शिक्षणातील अडथळे दूर होतील. तुमच्या वागण्यात लवचिकता ठेवा. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत नवीन आशा आणि आकांक्षा घेऊन पुढे जाल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहाल. तुम्ही इतरांना मदत करण्यास तयार असाल. तुम्ही रिअल इस्टेटवर पैसे खर्च करू शकता. तुम्ही तुमच्या समान विचारसरणीच्या मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. रविवार, गुरुवार आणि शुक्रवार हे शुभ राहतील. पुढील रास तुळा. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या बदलाबाबत तुमच्या मनात अनेक विचार येतील. आध्यात्मिक रहस्यांबद्दल तुमची उत्सुकता वाढू शकते. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून, बहिणीकडून आणि मित्रांकडून पूर्ण सहयोग सहकार्य मिळेल. क्रीडा आणि कला संबंधित कार्यात सहभागी असलेल्या लोकांना सन्मान मिळू शकतो. या आठवड्यात तुम्हाला आनंद घेण्यासाठी अनेक संधी मिळतील. तुमच्या प्रियकरासोबतचे मतभेद दूर होतील. घरगुती वातावरण सामान्य राहील. तुम्ही जे बोलता त्याला खो लोक खूप महत्त्व देतील. मंगळवार, बुधवार आणि शनिवार इतर दिवसांपेक्षा चांगले राहतील. पुढील राशी वृश्चिक. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी आनंददायी राहील. तुमची आर्थिक परिस्थिती खूप चांगली राहणार आहे. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांसाठी आठवडा खूप चांगला आहे. नवीन वाहन खरेदी करण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांबाबत खूप निष्ठावान आणि सक्रिय असाल. रोगप्रतिकारक शक्ती उत्कृष्ट असेल. रिअल इस्टेटमधून मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. कठीण प्रकल्पांमध्ये तुम्ही उत्तम कामगिरी कराल. नवीन नोकरीत तुम्हाला कर्मचाऱ्यांकडून खूप चांगले सहकार्य मिळेल. रविवार आणि गुरुवार हे विशेषतः शुभ दिवस असणार आहेत.
पुढील राशी धनु. तुमच्या तुमचा आत्मविश्वास वाढेल, नात्यांमध्ये सकारात्मकता येईल, वैवाहिक सुख मिळेल. व्यवसाय वाढवण्यासाठी मित्रांसोबत चर्चा करणे फायदेशीर ठरेल. प्रभावशाली लोकांमध्ये तुमचे वर्तुळ विस्तारेल. प्रलंबित प्रकल्प सुरू करण्यासाठी आठवडा अनुकूल आहे. तुम्हाला काही सकारात्मक बातमी मिळू शकते. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्हाला माहितीपूर्ण साहित्यांचा अभ्यास करण्यात रस असेल. पैसे सहज मिळतील. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. नात्यात गोडवा वाढेल. सोमवार, मंगळवार आणि शनिवार खूप आनंददायी असतील. पुढील राशी मकर. या आठवड्यात तुम्ही कामाच्या बाबतीत खूप सक्रिय राहणार आहात. करिअरबद्दलचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात. कुटुंब आणि समाजात तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला पदोन्नती देखील मिळू शकते. तुमचे काम कमी प्रयत्नात होईल. मित्रांना तुमच्याबद्दल खूप चांगल्या भावना असतील. कामाच्या ठिकाणी वातावरण आनंददायी राहील. शुक्रवारी तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाऊ शकता. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. प्रेम संबंधांमध्ये सकारात्मक विकास होईल. बुधवार आणि शुक्रवारी विशेषतः शुभ दिवस असणार आहेत. पुढील राशी कुंभ. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही दीर्घकालीन ध्येय निश्चित करू शकता. अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या उदार स्वभावाची लोकांना चांग नक्कीच प्रशंसा होईल. तुम्हाला स्वतःमध्ये नवीन ऊर्जा आणि जोम मिळेल. तुमचे जीवन सोपे असेल. तुम्ही तुमचे कार्यक्षेत्र वाढवू शकता. जर तुम्ही मुलाखती इत्यादींमध्ये भाग घेत असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. तुमच्या भावंडांकडून तुम्हाला अतिरिक्त प्रेम आणि काळजी मिळेल. तुमच्या कामावर अधिकारी खूप खुश होतील. पुढील राशी मीन. या आठवड्यात तुम्ही साधे जीवन जगाल. जे लोक घरापासून दूर किंवा परदेशात राहतात ते सुट्टी घेऊ शकतात. लोकांना मदत केल्यामुळे तुम्ही खूप लोकप्रिय व्हाल. रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या कायमस्वरूपी होऊ शकतात. तुम्हाला अनेक चांगल्या लोकांना भेटण्याची संधी मिळेल. तुमचे विरोधक तुमच्यासमोर खूप कमकुवत असतील. आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील. तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठांचा पाठिंबा मिळवण्याबाबत तुम्हाला यश मिळेल मिळविण्यात तुम्हाला यश मिळेल. आनंददायी घटना तुम्हाला आनंद देतील. रविवार आणि शनिवार हे शुभ दिवस ठरतील. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Awadhut Research चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.